स्वामी समर्थ, सगळ्यांचं स्वागत आहे Bhakti Babar Vlogsमध्ये. आज आम्ही ब्लॉगला सुरुवात केलेला आहे छान अशा म्युझिक पासून. तर आता मी आवरून निघालोय बाहेर. कशासाठी तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा, तुम्हाला समजेल की आज मी कशासाठी बाहेर चालले आणि दोन्ही लेकरं घेऊन चालले आहे.
तर इथे एकाचं चालले टेंगे टेंगे आणि एकाचं चालले बूट कपायामध्ये घातले म्हणून ते चिडलंय माझ्यावर. टकलू बघा इथं आपला छोटा टकलू.
आज मी हा चप्पल घातलाय. तर हा चप्पल आहे लग्नानंतरचा माझा पहिला सँडल. आहोने मला घेतला होता समर समर्थ व्हायच्या अगोदर, म्हणजे जवळजवळ हे सप्टेंबर ऑक्टोंबर दोन हजार सोळामधले माझी चप्पल आहे.
तर समर्थ आणि सम्राटला घेऊन चालले. आज त्याच्या शाळेला सुट्टी आहे आणि केस मी शॅम्पूनं धुवून पण खुले कसाला म्हणून सोडायचे म्हणून बांधून घेऊन, आणि हे पार्लरवाली माझी फ्रेंडच आहे तर तिच्या घरी गेलेला आहे. तिथे गेल्यानंतर आमचा पाहुणचार झाला आणि हे बघा सुवर्णा कशी पळून चालली. आणि आता आम्ही चालू केलेला आहे हेअर कटला. जे माझा अगोदरचा हेअर कट होता तसाच मी करणार आहे, तुम्ही शेवटपर्यंत बघा. म्हणजे लग्नाच्या आधी पण माझे केस तसेच होते, लग्न झाल्यावर पण खूप वेळा मी तशीच हेअर कट केलेली. आणि आता थोडं डिलिव्हरी प्रेग्नन्सीमध्ये केस माझे जरा जास्तच वाढले होते, लय दिवस मला पार्लरला जाणंच झालं नाही. आणि असंही मी सहा सहा महिने पार्लरचं तोंड बघतच नाही.
तर हे बघा मी आलेली आहे पार्लरमधून. तर मी छान असा हेअर कट केला आहे, जो माझा पहिल्यापासून होता तसाच. तर जे लोक म्हणजे काहींना वाटेल की आता सोशल मीडियावर आली म्हणून केस छोटे केले, असं काहीच नाही. तर जे लोक मला लग्नाच्या आधीपासून ओळखतात तर त्या लोकांना माहिती आहे की माझे पहिल्यापासून केस एवढेच आहेत. लग्नात पण मी नवरी होते तेव्हा माझे एवढेच केस होते. तर शॉर्ट केसच मला पहिल्यापासून आवडतात. मी आत्ताच क्लिअर करते. तर पहिल्यापासून माझ्या पहिल्याच्या फोटो पण आहेत, त्यात माझे एवढेच केस आहेत आणि ह्याच्यापेक्षा जास्त केस माझे मला आवडतच नाहीत. मी ह्याच्यापेक्षा जास्त वाढू देतच नाही. कधी तर असं गॅप पडला, जाणं झालं नाही, म्हणजे प्रेग्नन्सी डिलिव्हरी ह्यातच माझं केस थोडेसे लांबले होते, पण मी परत जाऊन छोटेच करते कारण मला छोटे केस आवडतात. तर हा माझा नवीन हेअरकट तुम्हाला कसा वाटतंय कमेंटमध्ये सांगा.
ट्युशनहून येत येत परत आम्ही शर्विल फ्रेंडच्या घरी गेलो. इथं समर्थ सानू शर्विल आंबा खातायत, सम्राट पण आंबा खातोय, समर्थ पण खातोय आणि सोबत त्याची खेळणी पण चालू आहे. तर मित्रांचं कसं असतं, चला आमच्या घरी आंबे खायला. मग सगळेजण गेले आणि छान अशा माझ्या पुढे फोटो तुम्ही पहा.
At twenty-nine and I find myself wondering uh, what did happen to the last ten. I ran away with my life, fast forward, never turn back again. It's kind of funny that the more we pass time, the more we need to set the rewind. And nineteen was the year I had to leave you, but now I'm seeing all the signs. Is this really happening? I can't believe it's true. I'm just as surprised as you. Is this really happening? I can't be too sure, but one day I'll be yours again. Life lessons come one in a dozen. The other eleven give something from nothing. I sit here looking for an answer. Maybe the biggest question was in the last chapter.